आम्ही पूर्ण निर्णय घेतला आहे डी आर पीच्या बाजूने. डी आर पी म्हणजे गव्हर्नमेंट कंपनी, नो अडाणी. आणि म्हणून जे ते म्हणतात T D R, T D आरमध्ये पण आम्ही कॅपिंग टाकलं आहे. तुम्ही एवढ्याच याच्यामध्ये तुम्ही घेऊ शकता, एवढ्याच रेटमध्ये, म्हणजे रेडी रेकनरच्या यापेक्षा तुम्ही जास्त दर घेऊ शकत नाही. हे कॅप आम्ही टाकलंय, आम्ही टाकलंय. आणि जे लोक मुंबईमध्ये इतर ठिकाणी ज्यांना घरं मिळतील त्यांना देखील मालकी हक्काने देण्याचा निर्णय आम्ही घेतला आहे. ही जमीन जी आपण जी देतोय अदानीला नाही, डी आर पीला देतोय. आणि म्हणून आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी जर पुनर्विकास झाला तर या राज्याचं नाव मोठं होणार आहे. हे दोन लाख लोक दुवा देतील, का शाप घेताय? आणि म्हणून एक दिवस हे धारावीकर तुमच्या विरोधामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. जेव्हा त्यांना कळेल हे तुम्ही का सगळं लढवताय, का भांडवताय, स्वतःच्या पैशासाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, स्वतःच्या सेटिंगसाठी.